श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये मराठी साहित्याची पहाट या मालेत आज आपण ऐकणार आहोत दासोपंतांच्या पासोडीबद्दल सुनंदा भोसेकर यांच्याकडून.
संत एकनाथ आणि त्यांचे चार समकालीन ग्रंथकार यांना मिळून एकनाथ पंचक असं म्हटलं जातं. दासोपंत हे पंचकातले महत्त्वाचे कवी. त्यांचं आडनाव देशपांडे. त्यांनी आपली पंचीकरण ही सोळाशे ओव्यांची कृती पासोडीवर लिहून ठेवली आहे. पांघरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या जाड्या भरड्या कापडाला पासोडी म्हणतात. लिहिण्यासाठी तयार करताना या कापडावर खळीचे लेप देऊन सुकवले जातात. कवड्यांच्या सहाय्याने घासून हा खळ दिलेला कपडा गुळगुळीत केला जातो. यामुळे पासोडी टिकाऊ व मजबूत बनते. दासोपंतांचं चरित्र थोडक्यात असं. विद्वान आणि धनवान असलेले दासोपंतांचे वडील दिगंबरपंत बिदरच्या बरीदशहाच्या दरबारी अधिकारी होते. एकदा दुष्काळ पडला तेव्हा त्यांनी कोठारातले सगळं धान्य वाटून टाकलं आणि साराही वसूल केला नाही. बादशहाने संतापून त्यांना ठराविक मुदतीच्या आत रक्कम जमा करण्याचा आदेश दिला. सोळा वर्षांच्या दासोपंतांना ओलीस ठेवून घेतलं आणि रक्कम जमा न केल्यास दासोपंतांना मुसलमान करण्याची धमकी दिली. मुदत संपत आली, रक्कम जमा करता आली नाही. आपल्या कुलदैवताला श्री दत्तात्रयाला साकडे घालण्यावाचून दासोपंतांपुढे दुसरा मार्ग नव्हता. मुदतीच्या शेवटच्या दिवशी मी दिगंबर पंतांचा सेवक आहे असं सांगत दत्ताजी पाडेवार नावाच्या व्यक्तीने रक्कम चुकती केली. ही गोष्ट दासोपंतांना समजल्यावर त्यांना कळून चुकलं की श्री दत्तात्रयाने आपल्याला सोडवलं. त्यांना विरक्ती आली. दत्तात्रयाच्या दर्शनाचा ध्यास लागला. घरदार सोडून ते निघून गेले. बारा वर्ष परागंदा असल्यामुळे त्यांचं निधन झालं असं गृहीत धरून वैधव्याच्या विधीसाठी त्यांच्या पत्नीला वाणी संगमावर आणण्यात आलं. दासोपंत तिथे होते. त्यांनी या मंडळींना विधी रद्द करायला लावला आणि आपल्या कुटुंबियांसह आंबेजोगाईला परत गेले. वयाच्या पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान ते आंबेजोगाईला स्थिरावले. आन्हिकं उरकली की रोज ते लिहायला बसत असत. जवळपास वीस ते पंचवीस वर्ष ते अखंड लेखन करत होते. त्यांना रोज एका डब्बू पैशाची शाई लागत असे. एकूण सात ग्रंथ त्यांच्या नावावर उपलब्ध आहेत. त्यातल्या एकट्या गीतार्थ बोधचंद्रिका या ग्रंथाची ओवी संख्या वीस हजार आहे. पंधराव्या सोळाव्या शतकातली त्यांची पासोडी चार फूट रुंद आणि चाळीस फूट लांब आहे. तिच्यावर दासोपंतांनी विशिष्ट चित्रमय शैलीत लिहिलेले काव्य म्हणजे दासोपंतांची पासोडी. एकमुखी आणि सात हात असलेल्या दत्तमूर्तीच्या आधारे त्यांनी चित्रात ओव्या गुंफल्या आहेत. सुमारे पाचशे वर्षाचं कापड असलेली ही पासोडी सध्या मात्र जीर्णावस्थेत आहे. आंबेजोगाईला एका काचेच्या कपाटात ठेवलेली आहे. न शं पोहनेरकरांनी संपादित केलेली दासोपंतांची पासोडी पुस्तक रूपातही उपलब्ध आहे. आपला ग्रंथ टिकून राहावा म्हणून दासोपंतांनी कागदाऐवजी कापड वापरलं. अध्यात्मासारखा विषय चित्रांसह समजून सांगायचा ही कल्पनाच अभिनव आहे. यातून दासोपंतांची सर्जनशीलता आणि लोकशिक्षणाची तळमळ दिसून येते. आशय स्पष्ट करण्याकरता त्यांनी अश्वत्थ वृक्ष, सर्प, भावचक्र, श्री दत्तमूर्ती, माला, त्रिशूल, शंख, डमरू, चक्र आणि हंस अशी चित्र काढली आहेत. एकूण तेरा भागात विषय मांडला आहे. दासोपंत कधी दत्तात्रयाची प्रेयसी, बालक, सखा, बंधू होऊन त्याला भावपूर्ण आवाहन करतात, तर कधी तर्ककठोर पांडित्याने अद्वैत तत्त्वज्ञान सांगतात. एकूणच दासोपंतांची पासोडी हे मराठी साहित्यातलं एक अपूर्व लेणं आहे.
मराठी साहित्याची पहाट या मालेमध्ये दासोपंतांच्या पासोडीचा सुनंदा भोसेकर यांनी घेतलेला वेध आत्ताच आपण ऐकला. आणि याचबरोबर ऐसी अक्षरे रसिके हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.